हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर सगळ्यात अगोदर सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आले होते बघा सकाळी सकाळी अक्षूच्या शाळेत. तर आपल्या अक्षताचं गाणं होतं माय मराठी, गळ्यात घाली लोककलेचं लेणं. तर हे बघा जे काय म्हणजे की व्हिडिओचा आवाज मी पूर्णपणे बंद केलेला आहे, कारण व्हिडिओला कॉपीराईट येते आणि व्हिडिओ असंच अपलोड करायचा नसतो. तर मी आवाज पूर्णपणे बंद केलेला आहे. आणि अगदी छोटं थोडासा ना म्हणलं चला थो माऊलीचं पण गाणं आहे ते पण तुमच्याबरोबर मी नक्की शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि आपल्या अक्षूचं माऊलीचं अक्षताचं दोन तीन गाणे होती, माऊलीचं सुद्धा एक गाणं होतं छोटंसं म्हणलं असं. आणि माऊलीचा असा हट्ट होता की मम्मी तू आज शाळेत आलीच पाहिजे, ये बरं का सकाळी सकाळी. आणि सारखं सारखं अक्षूचं बघा आपल्या आजीच्या फोनवरून ना फोन करायचं चालू असते, मम्मी आली का नाही, आली का नाही, शाळेत ये शाळेत ये. सकाळी सकाळी बघा स्वयंपाक वगैरे आवरला स्वयंपाक वगैरे आवरला पोरांसाठी टोमॅटोची चटणी चपात्या वगैरे केलं. तर अक्षताचं म्हणणं होतं की मला शाळेत ना पोहे घेऊन ये, तर तिला पोहे काय केले नव्हतं, मी चपाती भाजी केलेली, टोमॅटो चटणी चपाती. तर पोरांसाठी बघा डबा वगैरे नेला शाळेत. आणि एवढं छान असं गाणं होतं. तर हे बघा माऊलीचं गाणं, रडू रडू नको बाळा मी पाण्याला जाते, हे असं माऊलीचं गाणं होतं. छोटीशी मध्ये एक दोन तीन महिन्याच्या मागे बघा ह्या गवळणीनं एकदम यूट्यूबवर सगळ्या इंस्टाग्रामवर सगळीकडे धुमाकूळ घातलेला, खूप असं व्हायरल होती ते आज माऊलीनं. आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे प्रत्येक गावागावात ना हे असं गाणं छोटे छोटे मुलं ना गॅदरिंगच्या वेळेस शेअर करत होते. तर खूप छान वाटत होतं हे गाणं बघा, माऊलीचा डान्स असा. आणि माऊलीचं मम म्हणणं होतं मम्मी लवकर ये माझा व्हिडिओ शूट करायला. तर हे बघा असं शूट केलेलं आहे माऊलीचा व्हिडिओ. आणि जास्तीत जास्त असं दुसरीच्या मानाने तसं येतंयच म्हणावं लागेल, दुसरीच्या मानाने बरंच म्हणावं लागेल, थोडं तरी येतंय त्याला. आणि अगोदर बघा शाळेत ना मॅडमनी प्रॅक्टिस घेतली होती त्यांची. घरी तर अजिबात काय प्रॅक्टिस करत नव्हता आणि काय घेत नव्हतं आम्ही, काय घेत नव्हतं, जेवढं शाळेत असेल ना तेवढंच. आणि त्याच्यामध्ये ना दोन दिवस आम्ही अगोदर गावाला गेलो, त्यात तर काय कसलीच प्रॅक्टिस नव्हती. तर जेवढं येईल तेवढं त्यांनी जे काय असेल ना ते शाळेतच. आणि आपल्या अक्षूचा बघा साधा सिंपल असा मेकअप केला होता, तर स्वतः स्वतः केला होता मेकअप. आणि साडी म्हणलं तर तिच्या मैत्रिणीच्या मम्मीने नेसवली होती. आणि आज त्यांच्या अंगणवाडीतल्या मुलांचंसुद्धा गाणं एवढं छान होतं, एवढ्याशा जीवाला ना अगदी तीन चार वर्षाच्या मुली एवढे छान डान्स करत होत्या. तर सांगते खूप छान वाटत होतं. तरी बघा एवढ्या एवढ्या लहान लहान मुलींचं ना आणि त्यांच्या गाण्यासाठी भरपूर असं बक्षीस झालेलं होतं भरपूर. आणि एवढ्या एवढ्या छोट्या छोट्या मुलींना खूप छान असं गाणं वाटत होतं. ते त्यांचं पण गाणं रडू नको बाळा आणि राधिकाचं राधिकाचं सुद्धा गाणं होतं. तर एवढी छान ॲक्टिंग करत होती बघा, अगदी जसं गाण्याच्या जसं गाणं असं असं तसं. आणि ती बघा मध्ये गाणं आलं होतं, पिक्चर आला होता ना क्रांती ज्योती विद्यालय, त्याच्यामधलं हे छोटंसं गाणं होतं माझी शाळा. तर एवढं छान सादर केलं ना तर खूप छान वाटत होतं. आणि जसंच्या तसं ॲक्टिंग पण करत होती ना, आणि खूप असं ह्या गाण्याला बघा भरपूर असं बक्षीस वगैरे झालं होतं.
आणि परत एकदा अक्षूचं गाणं होतं, नवरी नटली सुपारी फुटली.
ऐ, ती-
हे अक्षूचं म्हणणं होतं की त्याच्यामधलंच हे माई मराठीमधलंच हे पण गाणं होतं. लाट लास्टची स्टेप होती वाटते. तर असं तर खूप छान असं केलं. आणि सगळी मुलं मुली जे काय होते ना त्यांनी सगळ्यांनी एकत्र मिळून ना हे गाणं सादर केलं. तर तुम्हाला पण कसं वाटलं गाणं पोरांचं गॅदरिंग नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर बाय बाय. आता साडे अकरा वाजलेत बघा. तर एकदाच आलो शाळेतनं अक्षताचं माऊलीचं गाणं झाल्यानंतर. तर आता माहीत नाही बरेच गाणी झाली त्यावेळेस आलो. आणि अजून एक असतील गाणी भरपूर सारे. आणि आज सकाळपासून असं आबाळ गच्च भरलेलं आहे आणि भरपूर थंडी वाजते. सकाळ अजी सकाळपासून अजिबात ऊन नाही. तर थोडंसं स्वयंपाक केलं होतं बघा, अर्धा निमा चपाती टोमॅटोची चटणी केली. आणि अक्षताचं म्हणणं होतं पोहे करून घेऊन ये, तर पोहे नव्हतं मी केलं त्यांना, चपाती आणि टोमॅटोची चटणी नेलते, ते पण काही पोरांना खायला वेळ भेटला नाही. परत ते माघारी आणलं. तर अर्धा स्वयंपाक झाला आहे, तर अजून मला चपाती वगैरे बनवायचे. म्हणलं चला कपडे भांडी तशीच पडलेले आहेत, काल गावावर आले ना भरपूर सारं काम पडलेलं आहे. तर म्हणलं चला अगोदर ना शेळ्यांना पाणी वैर वैरण करून घेऊया आणि परत दुपारनं ना गवताला वगैरे जायचंय. तर आता पण ना हे बघा असं भरपूर सारं धुकं पडल्यासारखं झालंय सकाळपासून आज. असं थंड थंड गार वारं सुटलेलं आहे. पिल्लं कसे बसले, एक पिल्लू गावाला घालवलंय आणि शेळी पिल्लं. माऊलीश पप्पा बघा जाताना पाणी वगैरे ठेवल्यात. आणि काल आम्ही गावाला गेलतो ना भरपूर सारी दळणं आली होती. तर म्हणलं काय माहीत नाही आता माऊलीश पप्पांनी किती दळणं दळलेत, दोन तीन दळणं दळलेत माऊलीश पप्पांनी, तीन चार चार दळणं दळलेत. आणि त्यांना पण जायचं होतं आज सोमवार आहे ना, आमच्याकडचा बाजार असतो. तर एक मकाचं आणि एक गव्हाचं दळण ठेवले. तर चला स्वयंपाक बनवून परत मलाच करावे लागणार, हे दळणं दळावे लागणार आहेत. आणि गवताला म्हणलं तर दोन तीन दिवस झाले ब्रेक आहे. काल आम्ही गावाला गेलतो बघा, काल माऊली बापूंनीच गवत आणलेले. आणि माऊलीश पप्पा जाताना ना शेळीला टाकून गेलेत अकलूजला जाताना. आले आपली एकदाचा अक्षू दमून भागून. तर हे बघा अशा ना असं छानपैकी मेकअप केला होता. इकडं गुलाबाची फुलं आणली होती काल. आणि हे म्हणलं तर गजरा वगैरे आणलेला. तर असं अगदी एकदम साधा सिंपल असा मेकअप केलेला. आणि <laughs> डान्स करून करून दमून भागून आलेले बघू गोळ्या बिस्किट. हे काय आहे ग अक्षता?
कुठलं चॉकलेट आहे ते.
हे कशाचं हे कसले कुठले चॉकलेट आहे?
ते चॉकलेट दुधापासून बनलेलं आहे.
होय. आणि एक पार्ले माऊलीने तर का
अं, अजून एक तसले ट्वेंटी ट्वेंटी होता आणि जिलबी अं, तसले मोतीचूर लाडू.
हां
भुका लागल्या म्हणून बसलो खात बसलो.
<laughs> बघा लागलेला होय.
हा, तर सोडत नव्हतं.
आणि मी डबा आणलेला तो मी माघारी पाठवला काय. आणि
अगं पण तेव्हा आमचे गाणे पण झाले होते मग एवढं बघा
माऊलीनं तर काय नाही बघ, दोन तीन चॉकलेट आणलेलं.
आम्हाला पोरं बका बका टाकायचे अगं.
तुम्हाला नाही दिली होय. माऊलीला ना दोन तीन चॉकलेट मिळाले बघा. आपल्या अक्षूने किती चॉकलेट आणलेले.
नांदातच नसते पोरं.
दिवस गावाला गेलेलो नाही, आज भरपूर सारी दळणं आलते बघा. सकाळी पण माऊलीश पप्पांनी ना भरपूर सारी दळली आणि आता पण मी एवढी सारी दळणं दळली. हे बघा इकडे एवढी सारी दळणं दळली. सकाळी पण भरपूर दळणं आले होते, ते परत काय काय लोकांनी घेऊन गेलेत. सकाळी ना माऊलीश पप्पांना जायचं तर अकलूजला, तेवढ्या गडबडीत बघा एक पाच सहा दळणं दळले त्यांनी. म्हणलं चला आता राहिलेले का नाही दळून घेऊया. इकडं मका वगैरे दळली. काल ना माहेरी माहेरीवरून येताना बघा अशा पद्धतीच्या ना मस्त मसाले चहा आणल्यात बहिणीच्यातलं. तर तिच्याकडं होते असं मसाले चहा, तर बघा असं चहा आणल्यात. आणि तिच्या दारात ना घरापुढं समोर भरपूर असं पुदिना होता. तर म्हणलं चला, अक्षदाचं म्हणणं होतं पाणीपुरी करायसाठी पुदिना घे मम्मी, तर पुदिना पण आणलेला आहे आणि असं मसाले चहा आणलेला आहे. तर बघू ह्याची टेस्ट कशी आहे कशी नाही ना, लवकरच तुमच्याबरोबर शेअर करते. तर मी आज ह्याचा चहा बनवलेला आहे. हे बघा अशा पद्धतीचे ना पाच पुडे आणलेले आहेत. ह्याची टेस्ट बघू आपण उद्या. सहा पुडे आणले, सहा. बहिणीने एवढे सहा पुड्या टाकल्या, मला माहीत नाही किती पुड्या टाकल्या होत्या, मला वाटलं पाच होते तिकडे. आणि बघा, आणि बहीण ना तिला तिच्या तिथं शेजारी हळदी कुंकाला गेलेली. तर हे बघा असं छान असं तिला गिफ्ट आलेले पंचपाळ, ते ते सुद्धा तिनं माझ्यासाठी दिलेले मला. आणि काल बघा आल्यानंतर ना भरपूर असा उशीर झालेला आणि सकाळी पण इतकी गडबड होती शाळेत जायची. तर आईचे ब्लाऊज आले शिवायला. आईचं म्हणणं होतं माझे दोन ब्लाऊज शिवायला नाही, गेल्या वेळेस माप नव्हता, मागच्या वेळेस मी ब्लाऊज शिवून दिलं तर ते माप पण तसं दिलं होतं, राहिलंच नव्हतं माझ्याकडे माप. आणि नणंदबाईच्या घरी गेल्यानंतर बघा साडी घेतलेली मला त्यांनी. चला म्हणलं आज हे करूया, तर झालं काही नाही बॅगमध्ये आता. आणि आईच्या तिथं ना असं भरपूर शेवग्याच्या शेंगा होत्या. तर येताना बघा असं एवढ्या मस्त शेवग्याच्या शेंगा, परत तिकडं अळूची पानं पण दिलेले आहेत. तिथं शेजारच्यात ना अशी मस्त अळूची पानं होती, आईने ना आम्हाला भरपूर आवडतात ना, तरी बघा जाऊन आणलेली अळूची पानं. परत शेवग्याच्या शेंगा, छोटासा शेवगा आहे ना, शेवग्याची शेंगाच बनवणार आहे आणि आळूवडी बनवणार आहे. एकदम ताजी ताजी अशी मस्त कोवळी कोवळी छोटी छोटी पानं. आता आळू आळूवडीच बनवायची मला. आणि परत ना येताना बघा तिथं शेजारी ना पेरूची बाग होती. आम माझ्या आईना पेरू तोडायला गेलेली, बहीण पण पेरू तोडायला गेलेली, रोगी पण पेरू तोडायला गेलेल्या. तर येताना बघा असं भरपूर सारं पेरू आणलेलं. आणि हे जे बकेट आहेत ना, मी अशा दोन बकेट बहिणीच्यात आणलेत, कारण मला गुलाबाचे झाडं लावायला ना, गुलाबाचे असो कशाचे असो ना भरपूर अशी आवड आहे. तर आता हे ह्याच्यामध्ये ना झाडं लावणार आहे, तुमच्याबरोबर पण शेअर करणार आहे ते. आणि आईनं ना येताना बघा भरपूर सारं कांदा दिलेले आणि इकडं असे बाजरी दिलेली.
आता आमच्यात बाजरी खात नाही, एक दीड दोन पाहिली असं थोडी बाजरी दिलेली छानशी अशी एकदम हिरवीगार. आणि हे बाजरी ना माझ्या एका दुसऱ्या बहिणीच्या शेतातली. तर गेल्या वेळेस पण मी आणलेले, ते पण तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर केलेला. आणि ह्याच्यामध्ये ना एवढं असं भरपूर कांदा दिलेले आणि पेरू हे ना एवढं छान आहेत ना, एकदम गोड असं पेरू आहे हे. हो गुलाबी पेरू आहेत हे. तर चला आता स्वयंपाक करायचा. आज भरपूर सारे दळणं होते ना, तर आज माऊलीच पप्पा दळणं दळायला लागले आणि माझं म्हणलं तर आज लवकर चहा, दोन तीन वेळा चहा झालाय. मग अशी एक मावशी आल्या होत्या बघा चहा दळायला, तर त्यांचं त्यांचं म्हणणं होतं तू चहा बनव, तर चहा बनवला तर मी त्यांच्यासाठी लवकर चहा बनवलेला. परत आता एकदा माऊलीच पप्पांसाठी बनवलेला. चला स्वयंपाक करायचे पटकन.